नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना 14 सप्टेंबर भागामध्ये समर स्वानंदीला फोन करतो आणि सांगतो, तुमच्यासाठी मुलगा बघितला आहे. स्वानंदी म्हणते, अहो का करताय तुम्ही हे सगळं? समर म्हणतो, माझ्या बहिणीसाठी आणि तुमच्या भावासाठी, यामध्ये आपल्या दोघांचंही भलं आहे आणि तो मुलगा उद्या तुम्हाला बघायला येतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळी तयारी केली आहे. स्वानंदी म्हणते, अजिबात नाही, तुम्ही कुठल्याही मुलाला घरी पाठवणार नाही. समर म्हणतो, अहो ऑलरेडी सगळं ठरलं आहे. स्वानंदी म्हणते, कुणी ठरवलं? तर तुम्ही, दुसरं कोण ठरवणार? पण स्वानंदी काय तयार नसते. ती आता ऑफिसला जाण्यासाठी बस स्टॉपवर उभी असते. तेवढे समरची गाडी येते. तो ड्रायव्हरला म्हणतो, थांबा थांबा. खिडकीतून डोकं बाहेर काढतो आणि शुकशुक करत असतो. स्वानंदी त्याच्याकडे बघते. तो म्हणतो, रोहनची ताई, बोलायचं होतं तुमच्याशी. पण स्वानंदी मात्र त्याला इग्नोर करते. तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, इथं उभं राहून बोलण्यापेक्षा माझ्या गाडीत बसून बोलूया. पण तेवढ्यात स्वानंदीची बस येते आणि स्वानंदी जायला लागते. तो मोठ्याने म्हणतो, ऐका. पण तरी पण स्वानंदी बसमध्ये चढते. बस जायला लागते. समर पळतो आणि कसा तरी बसमध्ये चढतो. आतमध्ये गेल्यानंतर तो हातावर सॅनिटायझर मारतो आणि तोंडाला रुमाल बांधतो. तेवढ्यात कंडक्टर तिकीट तिकीट करत येतात आणि समरला विचारतात, अहो कुठे जायचंय? समर स्वानंदीकडे हात करत म्हणतो, अहो त्यांना विचारा ना. कंडक्टर स्वानंदीकडे जातात आणि म्हणतात, अहो तुमच्या मिस्टरांनी विचारायला सांगितलंय कुठे जायचंय? स्वानंदी चकित होऊन म्हणते, कोण? ते समरकडे हात करत म्हणतात, ते काय तुमचे मिस्टर. स्वानंदी मागे बघते. समर तिला हात करतो. आता मात्र स्वानंदी तोंड झाकते आणि डोक्यालाच हात लावते. समर कसाबसा उठतो आणि स्वानंदीजवळ बसायला येतो. पण तेवढ्यात ड्रायव्हर बसचं ब्रेक दाबतो आणि समर स्वानंदीच्या अंगावर पडतो.